बैल धुण्यासाठी गेलेल्या दोन भावांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील अरतोंडी गावात घडली. या घटनेनं गावात शोककळा पसरली आहे. रविवार शाळेला सुट्टीचा दिवस असल्यानं 12 वर्षीय दुर्गेश पातोडे आणि त्याचा चुलत भाऊ 12 वर्षीय ऋतिक पातोडे हे दोन्ही गावाजवळील एका तळ्यावर बैल धुण्यासाठी गेले होते. बैल धुवून झाल्यानंतर दोघांनाही आंघोळीचा मोह आवरला नाही. तलावात उडी घेतली, मात्र पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं दोन्ही भावंड पाण्यात बुडाली. तर त्यांना पोहता येत नसल्यानं ते पाण्याबाहेर निघू शकले नाही आणि यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. बराच वेळ होऊनही दोन्ही भावंड घरी न परतल्यानं घरच्या लोकांनी तलावाकडे जाऊन पाहिले असता दोघांचेही मृतदेह पाण्यात तरंगताना आढळून आले. नागरिकांनी पोलिसांना सूचना दिली तेव्हा अर्जुनी मोरगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह पाण्याबाहेर काढले आणि शवविच्छेदनाकरता रुग्णालयात पाठवले. दुर्दैवी बाब म्हणजे दुर्गेश आणि ऋतिक हे दोन्ही भावंड आपापल्या आईवडिलांना एकुलते एक अपत्य होते. तर या दुर्दैवी घटनेमुळे कुटुंबावर शोककळा पसरली आहे.